आपल्यासोबत माळशिरसचे आमदार अ, रामभाऊ सातपुते आहेत. अ, सध्या माढा लोकसभेची जोरात तयारी सुरू आहे. दुसऱ्यांदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी नि- मिळाली आहे. मात्र थोडंसं पक्षामधीलच मोहिते पाटलांना मागणी केली तुमच्या मतदारसंघातून, काय कशा पद्धतीचं म्हणजे त्यांचं जे बंड आहे ते थोपवण्या अ, म्हणजे तुम्ही प्रयत्न करणार आहात?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथं रणजितसिंह निंबाळकर यांचा चेहरा आहे, परंतु इथं खऱ्या अर्थाने उमेदवार देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शहा आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आहेत. त्यामुळं या ठिकाणी अबकी बार चारसो पार म्हणत असताना माढा लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जीवाचं रान करतील आणि मला विश्वास आहे त्या ठिकाणी <clears throat> आमचे नेते माननीय देवेंद्रजी आणि वरिष्ठ नेते त्या ठिकाणी जे कोणी कार्यकर्ते नाराज आहेत, प्रमुख नेते मंडळी जे काय असेल त्या सगळ्या विषयावरती मार्ग निघेल आणि मला विश्वास आहे की माढामधून निश्चित भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून जाईल, हा मला या ठिकाणी विश्वास आहे.
माढ्यामध्ये ही जी थोडी खदखद सुरू आहे ह्याचा फायदा कुठं तर विरोधक घेताना दिसत आहेत, तुतारी घेतील असं एक चर्चा सुरू होती.
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एकंदरीतच पार्टीची इच्छा ती आपली इच्छा असणं हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा संस्कार आहे. निवडणूक लागत नव्हती किंवा उमेदवार घोषित होत नव्हता तोपर्यंत हे आहे, परंतु एकंदरीतच आता उमेदवार घोषित झाला किंवा निवडणूक लागली आहे त्यावेळेस सगळ्यांनी त्या ठिकाणी एक दिलाने भाजपाचा खासदार निवडून आणायचा हा संकल्प केलेला आहे आणि निश्चित जे काही चर्चा आहे, जे काही वादविवाद, जे काही विषय आहेत त्याला माननीय देवेंद्रजी आणि आमचे नेते माननीय बावनकुळे साहेब त्या ठिकाणी या सगळ्या विषयाला कुठंतरी संवादातून विषय मिटेल हा मला विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टीचा खासदार झाला पाहिजे ही एक कार्यकर्ता म्हणून सर्वांची इच्छा आहे. मी सुद्धा कार्यकर्ता आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या झेंड्यासोबत आम्ही सर्व ताकदीने उभा राहू.
माळशिरसचे तुम्ही आमदार आहात, मोहिते पाटलांचा सिंहाचा वाटा आहे तुमच्या विजयामध्ये, तुम्ही कुठं तर त्यांची शिफारस करावी अशी करायला पाहिजे होती अशी एक चर्चा होती, ती केली नाही असं एक आरोप होतोय तुमच्यावर.
नाही, हे चुकीचं आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तिकीटं देताना त्या ठिकाणी वेगवेगळे त्यांचे पद्धती असते आणि मोहिते पाटील परिवाराला आणि मला माहिती आहे की मी काय केलं आहे ते त्या ठिकाणी आमच्यामध्ये चर्चा आहे. बाकी कार्यकर्ते उत्साही असतात, कार्यकर्ते हे असतात, परंतु मोहिते पाटील परिवार मला जशी भारतीय जनता पार्टी आहे तसाच मोहिते पाटील परिवार आहे. माझी निष्ठा जशी भारतीय जनता पार्टीवर आहे त्या तशीच निष्ठा आदरणीय विजयदादांपाशी आहे. त्यामुळे या सगळ्या अफवा आहेत. आमचे नेते आदरणीय विजयदादा आणि त्या ठिकाणी युवा नेते आदरणीय रणजितदादा यांना त्या ठिकाणी या सगळ्या विषयावरती जे काही बोलायचे किंवा चर्चा आहे ही त्यांना सगळी माहिती आहे, त्यामुळे बाकी या चर्चांना काही अर्थ नाही आहे.
सोलापूर लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा होती आहे. एक सक्षम उमेदवार की जे प्रणिती शिंदे पण युवा आहेत, तुम्ही पण युवा आहात, टक्कर देण्यासारखा एक उमेदवार म्हणून तुमच्या नावाची चर्चा होती आहे, काय आहे?
चर्चा तर आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचं पार्लमेंटरी बोर्ड ठरवतं की त्या ठिकाणी कुणी निवडणूक लढवली पाहिजे. परंतु भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे आणि मी एक संघ परिवारातला कार्यकर्ता आहे, हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, त्यामुळे निश्चित पार्टी जो आदेश देईल त्या आदेशाला त्या ठिकाणी पार्टीची इच्छा तीच माझी इच्छा, पार्टीचा आदेश हा माझ्यासाठी सर्वतोपरी आहे. त्यामुळे पार्टी जे काही सांगेल त्या ठिकाणी उद्या सांगितलं की कार्यकर्ता म्हणून काम करतं, कार्यकर्ता म्हणून सत्तर प्रसंगी पार्टीसाठी काही करू, कारण भारतीय जनता पार्टीच्या संस्कारातून घडलेलो मी कार्यकर्ता आहे.
सोलापूरसाठी काय ठरवलंय? जर उमेदवारी दिली तर कशा पद्धतीनं आव्हान वाटते प्रणिती शिंदेचं?
नाही, पार्लमेंटरी बोर्ड ठरवतो उमेदवारी द्यायची.
नाही, पण एक आव्हान बाकीचं, उमेदवारी जर मिळाली तर काम करण्यासाठी काय असं एक विशेष तुम्ही सोलापूरसाठी डोक्यात ठेवलं?
निश्चित त्या ठिकाणी जर पार्टीने कुठल्याही कार्यकर्त्याला उमेदवारी दिली तर सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेल्याच्या विरोधातली ही निवडणूक आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टीचा एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे आम्ही निश्चित जाऊ आणि मला विश्वास आहे की तीन लाखापेक्षा जास्त मताने भारतीय जनता पार्टीचा खासदार सोलापूर लोकसभेमध्ये होईल आणि आमचे नेते माननीय मोदीजींना पुन्हा एकदा एक कमळाचं फूल सोलापूर लोकसभेमधून भेट सोलापूरकर देतील हा मला विश्वास आहे.
धन्यवाद. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, टेंभुर्णी.